नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की लीला आणि एजेंनी छान असा काश्मीरी पोशाख परिधान केलेला असतो आणि ते खूप एन्जॉय करत असतात. ते दोघेही खूप आनंदामध्ये असतात. तर त्यानंतर लीला एजेंना म्हणत असते की एजे, तुम्ही माझं हेही स्वप्न पूर्ण केलं, thank you. आणि त्यानंतर ते दोघेही रेस्टॉरंटच्या बाहेर बसलेले असतात आणि तेव्हा तिथे लीला गिटार वाजवत असते आणि तेवढ्यातच एजेंना फोन येतो. फोन आल्यामुळे एजे फोनवरती बोलण्यासाठी तिथून उठून जातात आणि तेवढा तेव्हाच तिथे तो त्यांच्यावर पारख ठेवणारा माणूस त्याच्या खिशातून तो पिस्तूल काढतो आणि लोड करत असतो, तिच्यावरती नेम धरलेला असतो. तर लीलाचं मात्र काहीही लक्ष नसतं, ती ती वाजवण्यामध्ये दंग झालेली असते आणि एजेही तिथून उठून गेलेले असतात. तर आता ह्याने गन लीलावरती चालवतो की काय, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.